ख्रिश्चन समाज हा भारतातील एक महत्त्वाचा धर्म आहे, परंतु आजपर्यंत या धर्माची सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि राजकीय अधोगती झाली आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपले वेगळे अस्तित्व निर्माण करण्यासाठी ही निवडणूक ज्या ज्या ठिकाणी ख्रिश्चन धर्मियांचे प्राबल्य आहे त्या त्या प्रभागामध्ये निवडणूक धर्मांध शक्तीबरोबरच न जाता स्वबळावर लढवण्याचा निर्णय ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमच्या वतीने घेण्यात आला आहे, अशी माहिती अध्यक्ष प्राध्यापक राम कांबळे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार. भारतामधील जो सर्वधर्म समभावाची जी भावना आहे त्या सर्वधर्म समभावामध्ये अनेक धर्मांचा समावेश होतोय आणि त्या धर्मांमधील सर्वात महत्त्वाचा एक धर्म आहे तो म्हणजे ख्रिश्चन धर्म. खरं तर या ख्रिश्चन धर्माची नाळ भारतातील अनेक राज्यांमध्ये आहे, तशी महाराष्ट्रातही जोडली गेलेली आहे. हे महाराष्ट्रीयन ख्रिश्चन आहेत. हे ख्रिश्चनांचं मात्र गेल्या काही वर्षांमध्ये बघता अनेक सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक असेल, शैक्षणिक असेल, या अनेक क्षेत्रांमध्ये अधोगती होते आणि अधोगती होण्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये स्थान जेवढं पाहिजे तेवढ्या प्रमाणात मिळत नाही. आणि आता मात्र आगामी 1-2 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकांच्या माध्यमातून ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमच्या माध्यमातून ही निवडणूक लढवण्याचा इशारा म्हणा किंवा हा निर्णय, एक मोठा निर्णय ख्रिश्चन समाजाच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमचे अध्यक्ष आहेत प्राध्यापक राम कांबळे, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय निर्णय घेतलेला आहे आणि कशा तऱ्हेचं पुढची भूमिका राहणार आहे?
या फोरमच्या वतीनं जे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या संदर्भात गेले 6 महिने ख्रिश्चन बांधव आम्ही एकत्र आलेलो आहोत. ख्रिश्चन बांधव, पाळक, चर्चेस यांच्यामध्ये चर्चा केलेली आहे आणि या अनुषंगानं ज्या महाराष्ट्रामध्ये जे ख्रिश्चन बांधवावर जो अल्पसंख्याकांवर जो अन्याय अत्याचार होतो म्हणजे त्याची कुठं दखल घेतली जात नाही, म्हणजे समाजकारणामध्ये असो, अर्थकारणामध्ये असो, राजकारणामध्ये असो, म्हणून या गोष्टीची जाणीव जागृती या ख्रिश्चन बांधवामध्ये झालेली आहे. आणि म्हणून या आत्ता ज्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमचे प्रतिनिधी जायला पाहिजे अशी भूमिका ख्रिश्चन बांधवांनी घेतलेली आहे आणि त्या अनुषंगानं ही आजची पत्रकार परिषद झालेली आहे. आणि आमची भूमिका अशी आहे की ख्रिश्चन बांधवाचं जे राजकारण आहे, राजकारणामध्ये दखल घेतली गेलेली नाही, आजपर्यंत कोणत्याही पक्षानं दखल घेतली गेलेली नाही आणि दखल घेण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. कारण आता भविष्य काळामध्ये राजकारणामध्ये मोठ्या ताकदीनं ख्रिश्चन बांधव तयार होणार आणि ही राजकीय भूमिका आपण घेणार आहोत. कारण एखादा मेळावा घेऊन त्याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र लेवल सारख्या अशा ठिकाणी घेऊन आम्ही हा मेळाव्यामध्ये डिक्लेअर करणार आहोत. मोठ्या संख्येनं त्याच्यामध्ये उपस्थित राहून आमची भूमिका, राजकीय भूमिका डिक्लेअर करणार आहोत. या ठिकाणी आम्ही एक समिती गठीत केलेली आहे. समितीच्या वतीनं जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्या इच्छुक उमेदवारांनी या समितीकडं ख्रिश्चन निवडणूक समिती जी आम्ही गठीत केलेली आहे त्या गठीत समितीकडं 15 ते 20 जणांचे इच्छुक उमेदवारांचे आमच्याकडे अर्ज आलेले आहेत. त्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, त्यांचा सर्वे चालू आहे. ज्या ज्या वार्डामध्ये ख्रिश्चन बांधव ज्या ज्या ठिकाणी आहेत त्याच्यामध्ये आमचा फोकस असणार आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही आमची वाटचाल आहे. आमचा सर्वे चालू झाल्यानंतर पुन्हा आम्ही कोण उमेदवार आहे त्या उमेदवाराची मुलाखत घेऊन आम्ही ते उमेदवार डिक्लेअर करणार आहोत. जर का आमच्याकडं आम्ही ही भूमिका एकत्र येऊनच करणार आहोत आणि आलेला आहे, समाज एकत्र आलेला आहे, ख्रिश्चन बांधव समाज एकत्र आलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये आम्ही ही आमची ताकद दाखवणार आहे.
आता कुठल्या पक्षाबरोबर तुमचं बोलणं झालेलं आहे का? कारण काँग्रेस हा असा पक्ष आहे की जो सर्व धर्माच्या लोकांना राजकारणामध्ये संधी दिलेली आहे आजपर्यंत. ख्रिश्चन धर्म असेल किंवा मुस्लिम असेल, या सर्व धर्मातील लोकांना किंवा लोकप्रतिनिधींना उमेदवारी देण्याचं काम काँग्रेसने केलेलं आहे. अशा काँग्रेसकडे असेल किंवा इतर जी तिसरी आघाडी होते त्या संदर्भात त्यांच्याशी कुणाचं बोलणं झालंय का?
अजून आमचं बोलणं झालेलं नाही, काय अंतर्गत काय बोलणी सुरू आहे, पण प्रत्यक्षात अजून आम्ही समिती आपण ज्यावेळेस ही फॉर्म कर आमचं डिक्लेअर होईल, आमचे उमेदवार निश्चित होईल, त्यावेळेस मात्र आम्ही समितीला आम्हाला ते विचारणार ना, आम्ही त्यांच्याशी संपर्क साधू.
आता तुम्ही असा निर्णय घेतलाय का की जे महायुती आहे, म्हणजे जे राजकीय दृष्ट्या जे आपण काय म्हणतो, धर्मांध विचार करणारे जे पक्ष आहेत त्यांच्याबरोबर न राहता इतर जे सर्व धर्म समभाव मानणाऱ्या लोकांबरोबर राहायचं असं काही निर्णय?
म्हणजे तसा आमचा जर आम्ही तसेच विचाराचे आहोत, कारण या देशामध्ये धर्मांध शक्ती वाढत आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जे जे करत आहे त्यांच्याबरोबर आम्ही जाणार नाही. जर आम्ही शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे या विचारानं जाणारं हे संघटन आहे. बाबासाहेबांना जे संविधान दिले त्या तत्वानुसार आम्ही जाणारे हे ख्रिश्चन बांधव आहे आणि म्हणून संविधान धोक्यात आले, संविधान धोक्यात आले तर संविधान धोक्यात आम्हीही धोक्यात आलोय आणि म्हणून आम्ही या ठिकाणी योग्य तो निर्णय आम्ही घेणार.
गेल्या काही महिन्यांपूर्वी जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मावर केलेला जो आरोप होता किंवा त्या ख्रिश्चन धर्मगुरूंना त्यांचा सैराट करा, त्यांना 11 लाखाचं बक्षीस देतो, अशा तऱ्हेचं त्यांचं वादग्रस्त वक्तव्य होतं. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरातला ख्रिश्चन एकवटला होता, त्यांच्या विरुद्ध अनेक आंदोलन केली. हे जे आता निवडणुकीमध्ये जे स्वतःच्या स्वबळावर लढण्याचा निर्णय या घटनेमुळेच घेतला असं वाटतंय का?
हो, ह्या घटनेमुळेच घेतला, कारण महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये या ख्रिश्चन बांधवावर जे अन्याय होत आहेत ते अन्याय कुठं तर थांबले पाहिजे आणि राजकीय भूमिका सुद्धा आमचं जर कोण विचारणार नसेल तर आम्ही त्या पद्धतीनं प्रतिनिधित्व पाठवण्याचा हा चंग बांधलेला आहे. तीच भूमिका ती आम्ही घेणार आहोत. त्या कारणासाठीच आम्ही एकत्र समाज करणार या महाराष्ट्रामध्ये आपण एकत्र करणार.
आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना घेऊन पुढची भूमिका किंवा पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे आणि सबंध जो महानगरपालिकाचा जो क्षेत्र आहे सांगली, मिरज, कुपवाड या ठिकाणी कुठल्या कुठल्या वॉर्डामध्ये तुमचे उमेदवार उभे करणार?
आम्ही सर्व वार्डामध्ये ख्रिश्चन बांधवाच्या वतीनं, ख्रिश्चन कम्युनिटीच्या वतीनं आता काही ठराविक मुद्दे जिथं जिथं ख्रिश्चन बांधव जास्त प्रमाणात आहेत, मतदार जिथं जास्त आहे त्यामध्ये आपण त्याच्यामध्ये 3 नंबर वार्ड मिरजचा आहे, त्या नंबर 19 नंबर आहे, 7 नंबर आहे, 8 नंबर आहे, 16 नंबर आहे आणि इतर भागामध्ये सुद्धा ख्रिश्चन बांधव आहे, तिथं सुद्धा आम्ही प्रयत्न करणार, तिथं सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं प्रयत्न करणार.
नक्कीच या निमित्तानं आगामी जी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या माध्यमातून ख्रिश्चन धर्म एकवटलेला आहे आणि त्यांनी स्वबळावर ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. इतर पक्षांबरोबर बोलणं चालणं चालू आहे, परंतु त्यांनी जर म्हणावा तसा प्रतिसाद न दिल्यास ख्रिश्चन धर्म आपल्या स्वबळावर ही निवडणूक लढवणार आहे. ज्या ज्या वॉर्डांमध्ये, ज्या ज्या प्रभागांमध्ये ख्रिश्चन धर्मीय जास्त प्रमाणात आहेत, ज्या वॉर्डामध्ये ख्रिश्चन धर्मीयांचं मतदान जास्त प्रमाणात आहे, अशा ठिकाणी तरी आपापले उमेदवार उभे करण्याचा निर्णय या निमित्तानं घेतला जाणार आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.